मुसळधार पावसाने मराठवाड्यात थैमान घातलं आणि परिणामी शेतातल्या पिकांचं मोठं नुकसान झालं आणि घरसंसार सुद्धा उघड्यावर आले. मराठवाड्यातले अनेक विद्यार्थी त्या ज्या ज्या निमित्ताने पुण्यात येतात त्यातले प्रामुख्याने प्रमुख विद्यार्थी असतात ते म्हणजे स्पर्धा परीक्षा देणारे. माझ्यासोबत त्याच भागातले आणि किंबहुना विदर्भ असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, विविध भागातले सध्या विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. काय गावाकडे परिस्थिती सध्या, काही गावाकडे बोलणं झालंय का?
नाही, खूप वाईट परिस्थिती, म्हणजे सुलतानी संकट आलंय असंच म्हणायला काही हरकत नाही. गेल्या अनेक दशकांमध्ये असा पाऊस झाला नव्हता.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
म्हणजे पूर्ण शेतीत जेवढं पीक होतं ते पाण्याखाली गेले. 2-2 दिवस झालं पाणी ओसरत नाही. म्हणजे आमच्या इकडं मोठ्या प्रमाणात सोयाबीन घेतलं जातं, मी बीड जिल्ह्यातला आहे, तर पूर्ण सोयाबीन खराब झालंय. पुन्हा माती वाहून गेले, म्हणजे 2 वर्षे वापस ती माती पूर्ववत व्हायला वेळ लागेल. म्हणजे पुन्हा 2 वर्ष शेतीमधून काही उत्पन्न निघेल असं वाटत नाही. पुन्हा जी गुरंढोरं होती, शेळ्या मेंढ्या होत्या, कोंबड्या, जे म्हणजे शेतकऱ्याला पूरक व्यवसाय होता ज्याच्यातनं थोडंफार पैसे मिळायचे, त्या सध्या मृत्युमुखी पडलेल्या आहेत. आणि सरकारनं याच्यात खरंच मदत करणं गरजेचं आहे. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आणि सरकार, मी काल ऐकलं की फक्त 2-2.5 हजार कोटीची काहीतरी तुटपुंजी मदत केली आहे. हजारो कोटीची तुम्ही जर उद्योगपतींची कर्ज माफ करताय तर मग शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तुम्ही हात का आखडता घेताय? आणि आज जे पुण्यात शिक्षणासाठी आलेत, म्हणजे पुणे असेल, मुंबई असेल, ही शेतकऱ्यांची मुलं स्थलांतरित झाली, त्यांच्यावर सुद्धा हा परिणाम होता. आज भरपूर इथं मुलं आहेत ज्यांना कुठं परत तरी 5-10 हजार रुपये महिना येतो, आता तो सध्या येणं बंद होईल. म्हणजे आज विद्यार्थी म्हणतात की दिवाळीला गावाकडे जायचं का नाही, कारण की घर पाण्यात गेलं, शेती पाण्यात गेली, मग कपडे, अभ्यास साहित्य सगळं बुडालेलं आहे. तर सरकारला आमची विनंती आहे की तुम्ही सरसकट सर्व शेतकऱ्यांना मदत करा आणि जे शेतकऱ्यांची मुलं इथे शिक्षणासाठी येतात त्यांना परीक्षा फी माफ झाली पाहिजे.
कुठल्या गावातनं आलेलं आहेस, पुण्यात काय करतोस सध्या आणि तुझ्या घरी काही बोलणं झालं का, तिथली परिस्थिती काय, आढावा काय घेतला?
ॲक्च्युली माझं बीडचे माझे मित्र आहेत सगळेजण, त्यांच्याकडून माहिती कळते गावाकडे प्रचंड पुराने थैमान घातलेलं आहे. घरं पाण्याखाली गेलेली आहेत, चिखल घरात सुटलेला आहे, उघड्यावरती संसार पडलेला आहे, छपरावरती लोकं राहिलेली आहेत, जीव वाचवलेला आहे, मुठीत राहिले, कोण झाडावरती जाऊन उभं राहिलेलं आहे, कांदा पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे, कापूस गेलेला आहे, फळबागा द्राक्षांचे पाण्याखाली गेलेले आहेत. सर्वे लवकर होत नाहीत, महसूल अधिकाऱ्यांचे सर्वे होत आहेत असे प्रशासनाकडून आश्वासन येत आहेत, कृषी सर्वे होत आहेत, पण मिळणारा जो निधी आहे तो खूप कमी आणि तुटपुंजा मिळतो आहे. खतांच्या पिकांचं जेवढं आम्ही कष्ट करतो, शेतामध्ये जेवढं पिकाला जातं, बियाणाला जातं आणि मजुरीला जातं, त्याच्यापेक्षा मिळणारी निधी ही फक्त अवघी मोजकी 2,500 आणि 3,000मध्ये येते. तुम्ही उद्योगपतींना पैसे जास्त कमी करता, मग शेतकऱ्यांना नाही का देता येत? आमच्या शाळेतल्या पोरांचे विद्यार्थ्यांचं साहित्य वाहून गेलेलं आहे. माता भगिनींना अंगावरचे एक ड्रेससुद्धा म्हणजे साडीसुद्धा घालायचे कपडे राहिलेले नाही आहेत. अशा वेळेस त्यांची पुनर्व्यवस्थापन करण्याची, आपत्ती व्यवस्थापनामध्ये तात्पुरती राहण्याची सोय केली पाहिजे, तर तीही लवकरात लवकर प्रशासनाकडून मिळत नाही आहे. तर मागणी आहे ती.
15-20 दिवसात पुढच्या दिवाळी आहे. दिवाळीच्या पूर्वी हे मोठं संकट आहे. काय घरातली परिस्थिती?
सर, परिस्थिती खूप वाईट आहे. म्हणजे मी विदर्भातला आहे सर. आमच्याकडे औद्योगिकरण नसल्यामुळे शेती हा एकमेव उपजीविकेचा स्रोत आहे. तर आमच्याकडे सर, माझ्या घरी 3 एकर शेती आहे. तर शेती करण्यासाठी सुद्धा आम्हाला व्याजाने पैसे घ्यावे लागतात. आता हातातोंडाशी आलेला घास तर गेलाच आहे, पण आता सावकाराचे व्याजाने घेतलेले पैसे कसे द्यावे हा सगळ्यात मोठा संकट आहे सर. आणि आता वर्षभर आम्ही उपजीविका कशी करायची, आलेल्या सुखदुःखांना कसं सामोरं जायचं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे जगणं आणि मरणं यातली जी आता दरी आहे ना सर, ती फार जवळून आम्ही अनुभवतोय. आई वडिलांशी बोलताना त्यांच्या बोलण्यात आता वेगळं दुःख जाणवतंय आणि त्यांच्याशी बोलल्यानंतर तासभर तरी सर म्हणजे एकांतात रडू येतं, अनेक वेळेला वाईट वाटतं. आता असं वाटतंय की घरचे एवढ्या दुःखात असताना आपण पुण्यात तरी का राहायचं. त्यातही सर आमच्या परीक्षा वेळेवर होत नाहीत, निकाल लागला तर आम्हाला नियुक्त्या वेळेवर मिळत नाही. त्यामुळे सगळीकडून सर आमची आता कोंडी झालेली आहे. माझी माननीय शासनाला एवढीच विनंती आहे की आता फक्त शासकीय कर्मचाऱ्यांनी पंचनामे करावे आणि काहीतरी द्यावं याहीपेक्षा स्वतः शेतकऱ्यांनी काढलेले फोटो असतील, त्यांचे अर्ज असेल, ते सरसकट स्वीकारावे आणि त्याच्यावर मदत द्यावी. आता जर इथे तुम्ही निकष लावाल तर सर याच्यापेक्षा मोठा अन्याय शेतकऱ्यांवर आणि आमच्यावर काही होऊ शकत नाही. इथून पुढे होणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्यामध्ये आम्हाला शुल्कमाफी द्यावी. आणि मी या निमित्ताने किंवा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून समाजातील धनदांडग्या लोकांना सुद्धा ही विनंती करू इच्छितो की आम्ही जे पुण्यामध्ये राहतोय, किमान तुमच्या मदतीची आज आम्हाला प्रचंड गरज आहे. तुमच्या मदतीमुळे आम्हाला पुस्तकांचा आणि जेवणाचा जरी आमच्या काही विद्यार्थ्यांना फायदा झाला तरी मायबाप शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही तुमचे कायम आभारी राहू. सर, खूप गंभीर परिस्थिती आहे आणि शासनाने आज जर आम्हाला बाहेर काढण्यात शासन कमी पडलं तर मी खात्रीशीर सांगतो सर, विदर्भ मराठवाड्यातला शेतकरी आयुष्यात कधीच उभा राहणार नाही. आणि अलीकडे असं म्हटलं जातं की तरुण शेतीकडे वळत नाही, तर माझं असं म्हणणं आहे सर, एसीच्या खोलीत बसून शेतीवर गप्पा मारणं सोपं आहे. तुम्ही आमच्या विदर्भात या, शेती करा, तर त्याची परिस्थिती पहा आणि मग ठरवा सर की काय करायचं ते.
कुठलं गाव आहे मित्र तुझं?
सोलापूर.
काय आहे तिथं? शेती आहे?
हो, शेती आहे. आम्ही कर्ज काढून ज्वारीची शेती केली होती आणि परतीच्या पावसाने परतीच्या पावसामुळे पूर आल्यामुळं शेती पूर्ण पाण्याखाली गेली आणि झोपली पूर्ण शेती. तर खूप आर्थिक नुकसान झालेलं आहे.
काय आहे शेतात, काय लावलं?
ज्वारी लावलेली आहे. ज्वारी पूर्ण म्हणजे खराब झालेली आहे आणि वाहून पूर्ण गाळ झालेला आहे, चिखल झालेला आहे शेतीमध्ये आणि खूप आर्थिक नुकसान झालेलं आहे. आता सारखं मी सावकाराकडनं जे घेतलेले कर्ज आहे ते आता आम्ही कसं फेडायचं याचा विचार करत आहे. आणि आमचे आईवडील गावाकडे असतात, मी इथं पुण्यामध्ये शिक्षण करतो, स्पर्धा परीक्षा करतो. तर शेतीवरच म्हणजे शेतीवरचेच पैसे आम्हाला मिळतात इकडे उपजीविकेसाठी पुण्यामध्ये राहण्यासाठी 8 ते 10 हजार रुपये, तर ते आता ह्यावेळेस येणार नाही आहेत.
काय कुठलं गाव मित्र तुझं?
सोलापूर.
काय आहे गावाकडची परिस्थिती? शेती आहे का?
हो, आहे शेती.
काय करतात घरी?
शेतीमध्ये प्रामुख्याने म्हटलं तरी ज्वारी आणि मूग म्हणजे ह्याच कडधान्यांची पिकं आम्ही घेतो.
बरं, तू काय करतो इथं पुण्यात?
मी इथं स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय.
कशी आहे तिकडे परिस्थिती?
कालच वडिलांशी बोललोय. म्हणजे अक्षरशः इतकी परिस्थिती वाईट आहे ना, ते शेतीला आमच्या म्हणजे रानाला पाझर फुटला आणि ती माती वाहून गेली. आता नेमका पेच पडलाय असा की दिवाळी ऐन तोंडावर असताना पुण्यासारख्या भागात राहताना म्हणजे आता पैसे येणार कुठून, ह्या गोष्टीचं म्हणजे मोठं संकट आलंय खूप.
आई वडिलांची काही बोलणं झालं?
हो, कालच रात्री झालं होतं बोलणं.
काय आहे आई वडील काय म्हणतात?
आई वडिलांचं म्हणजे बोलताना ते खूपच धीर खचल्यावानी दिसतोय, तरी आम्ही त्यांना धीर देतो की होईल व्यवस्थित थोड्या दिवसात सगळं. पण आता कारण म्हणजे कित्येक पाठीमागच्या गेल्या दशकात असा पाऊस झाला नव्हता, इतका भयंकर पाऊस ह्या म्हणजे वर्षात झालाय, त्यामुळे म्हणजे परिस्थिती खूप भयंकर आहे.
बरं, तिकडे जाणार का नाही?
आता पैसे नसतील तर मग नाही शक्य होणार हे.
बरं, पण आता पुढचा काळ सगळा दिवाळीचा असणार आहे.
हो,
काय कशी वाटते दिवाळी, कशी आहे?
आता त्याचा जर पैशाचा काहीतरी इंतजाम नाही झाला तर मग मला गावाकडे जाऊन शिकावं लागेल बहुतेक, कारण इथला खर्च तसा परवडणारा नाही आहे.
बरं
आणि मला पैसे प्रामुख्याने म्हणजे आमचं शेती आर्थिक साधन आहे ना प्रामुख्याने, मग त्यामुळे पैसे तिथूनच येतात आम्हाला.
बरं,
ते जर असं असेल तर मग ते करता येणार नाही पुढे तयारी.
दिवाळी गोड होईल का नाही?
नाही बहुतेक, नाही.
नाही होणार. कशामुळे पण का वाटतं सरकार मदत नाही का?
कारण करतं पण ते तुटपुंज्या मदतीत म्हणजे नेमकं होणार आहे काय?
बरं,
ते 2,500 आणि 3,000 अशी मदत जर केली तर काय होणार आहे शेतकऱ्यांचं?
दुःख होतंय सगळे बोलताना.
हो, दुःख होत आहे.
आपण बघू शकतो की हे सगळे स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत, मूळतः मराठवाड्यातले आहेत, पुण्यात शिकतायत. अपेक्षा हीच आहे, मंत्रिमंडळ आणि मुख्यमंत्र्यांचं सगळे शेताच्या बांधांवर काल जाऊन त्यांनी पंचनामा केले, पाहणी केली, आढावाही घेतला. येत्या काळात सगळा हा सण जो आहे तो दिवाळीचा आहे आणि त्यापूर्वी शासनाकडनं नुकसान भरपाईमधून या शेतकऱ्यांना दिलासा मिळेल हीच या सरकारकडनं अपेक्षा आहे. कॅमेरामन आदर्श कटकेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.